नमस्कार, मी गांधारी. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. खामगाव शहरामध्ये निसर्गोपचाराच्या नावाखाली आयुर्वेदांच्या कुठल्याही प्रकारचं ज्ञान नसताना सुद्धा आयुर्वेदांची औषध घरी बनवून हाताने किंमत टाकून स्टिकर छापून लेबलिंग करून सर्रासपणे विकतात व रुग्णांच्या जीवाशी खेळतात. ते औषध आवाच्या सव्वा दरामध्ये रुग्णांना विकून आज रोजी रुग्णांच्या जीवाशी खेळ चालू आहे. या बा या बाबतीत गंभीरतेने स्थानिक आरोग्य विभागाने लक्ष घालावे, तसेच जिल्हा शल्यचिकित्सक यांनी लक्ष घालावे. कारण निसर्गोपचार पद्धत म्हटलं म्हणजे यामध्ये कोणत्याही प्रकारचे औषध दिले जात नाही. निसर्गोपचार पद्धत म्हणजे पंचमहातत्वापासून दिलेला उपचार हे एक ड्रगलेस थेरपी आहे. परंतु आज रोजी खामगाव शहरामध्ये सर्व उपचारांच्या नावाखाली सर्रास गोरखधंदा चालू आहे. या रुग्णांच्या जीवाशी खेळ चालू आहे. यामध्ये रुग्णांची शुद्ध आर्थिक पिळवणूक करून आपला गल्ला भरणे चालू आहे. याकडे स्थानिक आरोग्य विभागाने लवकरात लवकर लवकरात लवकर लक्ष घालावे अशी इच्छा स्थानिक नागरिक दबक्या आवाजात करत आहेत. Bureau report, Maybhumi news, Buldhana.